हाय हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. मी आलेली आहे गावी आणि जेव्हा गावी येते मी तेव्हाच मला व्हिडिओ बनवण्यासाठी मूड होतो. मागच्या वेळेला पण मी गावी होती तेव्हाच व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावर काही परत व्हिडिओच नाही बनवला. तर सुट्ट्या होत्या प्रथमला दोन तीन दिवस, म्हणून मी गावी आली आहे मम्मीकडे. आणि मम्मी
हाय.
आणि इकडे चाललेली आहेत बनाना वेफर आणि ब्रेकफास्ट. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून आणि दिवसभरात जे काय होतं ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
झालं मम्मी?
मम्मीला मी बनाना वेफर बनवून देते, कारण की मी मुंबईवरून येताना कच्ची केळी आणली होती.
हम्म. मम्मीची मस्त झाले.
आहे ना, छान झाली ही कच्ची केळी. मम्मी इथे मला सोलून देते आणि खूप भारती पकड, खूपच सुंदर बनतात वेफर. छान झालेत ना भारती?
खूप सुंदर झाले, अप्रतिम.
हिचे थोडेसे जाड येतात, कारण की हिचं जे हे आहे ना ते जाड आहे, म्हणजे थोडं गॅप जास्त आहे. आपले पातळ येत होते खूप मुंबईला. मस्त झालेत. आणि तिकडे आपण मेंदूवडे बनवणार आहे रवा आणि बटाट्याचे. तर रवा मी शिजवून घेतलेला आहे तो आता बटाटे उकडून थंड करायला ठेवलेत, आता हे करणार. दाखव भारती, दाखव मम्मी हे दे केळं,
काय केळी, हे बटाटे.
हे बघा. ओके, हे बघा, असं क्रॉस केलं ना मोठ्या येतात भारती. जरा वाफ लागते,
मी करू का? दे इकडे चल.
गरम. थांब थांब थांब, ते ना लई वेळ धरलं ना वाफ. आणि याच्यामध्ये ना आम्ही हळद आणि मिठाचं पाणी घातलंय. हे बघा, उडत नाही बाहेर असं, पण तडतडतं थोडंसं, बाकी उडत नाही अजिबात. आणि ती लोकं पण तसंच करतात वेफर करताना, तेव्हा त्या वेफरला मीठ आणि हळद लागते. हे बघा, मस्त होत आहेत, पण छान होत आहेत. असं जवळून घे. इथे मेंदूवडे चाललेत आणि सगळ्यांनी नाश्ता पण करून घेतलाय. फक्त मी आणि मम्मी राहिली आहे, कारण की आम्ही करत होतो आणि सगळेजण गरम गरम नाश्ता करत होते. हे बघ, मस्त असे वडे बनवलेले आहेत, मेंदू वडे रवा आणि बटाट्याचे. आता आम्ही ना मम्मी चल, वैशूनी उशीर आंघोळ केली त्यामुळे तिचा राहिला होता. अरे यार, मला डिश आण ना. आणि बाबू इथे कॅरम खेळतायत आणि हा जो कोको आहे त्याला एवढं वेगळं काहीतरी वाटतं ना, तो स्टार का त्या स्ट्रायकरला बघतोय आणि पकडायचा प्रयत्न करतोय. खूप हुशार आहे कोको आहे ना, दुसरं माऊपेक्षा खूप हुशार आहे.
सर तुला हलवतोस म्हणून ती बघत नाही.
खूप ॲक्टिव्हिटी करत असतो, काय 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 वेगवेगळ्या, अजिबात शांत बसत नाही. आता खेळतोय, त्याला वेगळं वाटतंय, सारखं बघतोय आणि पकडायचा प्रयत्न करतोय. कोको पकड कोको.
गेली बघ. अरे ना, ती पकडते आणि ती पाय. हो.
त्यानंतर मम्मी आणि मी दुपारी गावामध्ये गेलो होतो. तिथे एक जण आहेत ज्या गोधडी खूप छान शिवून देतात, घरगुती गोधडी शिवतात. तर मम्मीकडे खूप असे जुने कपडे पडलेले होते कपडे पडलेले होते. मम्मी पहिली शिवायची, पण आता कमरेने तिला बसवत नाही खूप वेळ, त्यामुळे आता ती शिवत नाही. मग सगळे कपडे घेतले आणि त्यांच्याकडे गेलो, गावामध्येच आहेत त्या. तर त्या छान खूप गोधडी शिवून देतात. त्यांच्या घरापुढे हे मोठं असं कढीपत्त्याचं झाड होतं, भलं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे इथे बघताय तुम्ही. आणि इतका सुगंध सुटला होता ना कढीपत्त्याचा. आणि असं चाळ सिस्टीम होती म्हणजे इथे, आणि पूर्ण समोर असं शेत आहे, तर ते बघायला खूप छान वाटतं असं. आणि हे थोडंसं आमच्या गावापासून एक पाच एक किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यानंतर जे समोर इथे मी आता तुम्हाला दाखवते तिथे आहे स्मशानभूमी. इथे बघताय तुम्ही, म्हणजे गावामध्ये कोणी जर एक्सपायर झालं, ऑफ झालं, तर सगळ्या जे गावाचं जे आहे म्हणजे मैत म्हणतो आपण त्याला, तर ते या स्मशानभूमीमध्ये येऊन जातात. तर ती आहे स्मशानभूमी. तर हे असं आहे इथे. मम्मी गोधड्या शिवून घेण्यासाठी मग आम्ही इथे त्यांना कपडे देण्यासाठी मम्मी आणि मी आलो होतो आणि गाडी मी बाहेर लावली होती.
लई नाही होणार ना? अजून टाकू?
नाही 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 होणार.
अजून टाकू?
पहिले पहिले ते सगळ्यांसाठी आज कस्टर्ड बनवतोय. सगळेजण आलेत ना, त्यामुळे म्हटलं चला कस्टर्ड बनवूया आज. आणि फ्रूट पण आहेत सगळे.
हे पण आहे, ड्रायफ्रूट पण आहेत सगळे, सगळ्या बरण्या भरलेल्या आहेत, सगळे ड्रायफ्रुट्स आहेत.
हो
मग म्हणशील हे नाही मम्मी तुझ्याकडे, ते नाही मम्मी तुझ्याकडे, म्हणून मी नाही चांगलं केलं तर ते जमणार नाही.
सगळं आहे. हो ठीक आहे, चालेल.
सगळे ड्रायफ्रुट्स आहेत माझ्याकडे.
ओके, आता ही कस्टर्ड पावडर आहे ना खाली मिक्स करून घेऊया. नको मला कस्टर्ड पावडर खाली मिक्स करून घेऊया. तर हे ना बाहेर पहिलं रूम टेम्परेचरवर आणायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं. मग त्याला आत्ता केलंच पाहिजे. आता इथे आहे ना हे एक लिटर दूध अख्खं आहे, हे पूर्ण एक लिटर दूध आहे.
हे बघ, एक काम करूया ना. हा, दीड आणलं होतं.
त्यासाठी मी इथे तीन चमचे कस्टर्ड पावडर घेते, तीन चमचे.
हे बघ, लई थंड, हात बोट घालून बघ, लई थंड नाही.
ठीक आहे. आता या खालीच आधी हे करूया. गरम दुधामध्ये जर ॲड केलं ना तर गुठळ्या होतात, त्याच्यामुळे याला खालीच याचं सिलरी बनवून घ्यायची कस्टर्ड पावडरची. हॅलो हा
बस होईल.
झाले हे बऱ्यापैकी घट्ट झाले.
मी बेडरूम मध्ये आणणारच नाही तुमच्या.
आता हे थंड झालं की अजून थोडं घट्ट होईल. मग फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूया, म्हणजे संध्याकाळी कस्टर्ड होईल. याला फ्रूट घातले की कस्टर्ड झालं, फ्रूट कस्टर्ड. चल
ते बघ, आपला आवाज आला.
आवाज ऐकला ना स्वीटीनी. आता कस्टर्ड बनवले आम्ही, जेवण वगैरे झाले सगळ्यांचं, झोपण्याची तयारी. म्हटलं चला सगळ्यांना मस्त कस्टर्ड करूया आज. आणि जेवल्यानंतर स्वीट थोडंसं. मम्मी घाल याच्यामध्ये फ्रूट.
आजी ही घरातच येते ही बघ.
केळं ॲड केली आता, आधी ॲपल एक ॲड केले आणि डाळिंब.
सगळं टाकू?
हो बस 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 बस.
लई चांगलं नाही लागत ते.
नाही चांगलं लागतं याच्यामध्ये.
टाकू का सगळे?
छान. चल भर आता ग्लास. चला या तुम्ही पण मस्त असे कस्टर्ड खायला सगळ्यांनी. इथे हे बाहेर उघड येईल बघ. हॅलो, त्या दिवशी नंतर मी आज डायरेक्ट व्लॉग बनवते.
रिमोट रिमोट कुठे प्रथम?
आणि आणि मी रविवारी गा मुंबईला जाणार होती तर गेली नाही, कारण की मी गावी येऊन अचानक आजारी पडले, खूप जास्त आजारी पडले. आणि इथे बघताय आता मला ना सलाईन चालू आहेत, दोन्ही टाईम सलाईन चालू आहेत हॉस्पिटलला. ॲक्च्युली फूड पॉयझन झालं आणि मी वडापाव वगैरे कधी खात नाही, मैदा मी अवॉइडच करते कारण की मला सहन होत नाही. म्हटलं आता गावी आली आहे खूप दिवसांनी आणि त्या ठिकाणचं जरा चांगला असतो म्हणून वडापाव खाल्ला. आणि दुसऱ्या दिवशी नंतर डायरेक्ट वॉमिटिंग, लूज मोशन वगैरे चालू झालं. तर जी आजारी पडले ते खूपच म्हणजे पोटात पाणी पण थांबत नव्हतं, इतकी जास्त आजारी पडले. रविवारी सकाळी आम्हाला जायचं होतं त्या दिवशी, तर मग मी डायरेक्ट डॉक्टरांकडे गे डॉक्टरांकडे गेले. तर इथे गावाला ना एवढे चांगले डॉक्टर नसतात, मुंबईला जितके चांगले डॉक्टर आहेत ना तेवढे गावाला मला तर अनुभव आला आहे, त्याच्यामुळे इतके चांगले डॉक्टर नसतात. तर मी दोन डॉक्टरांकडे गेलेली, मला चार आण्याचाही फरक पडला नाही. रविवारचा दिवस मी तसाच घालवला अख्खा, कारण की मी वाट बघण्यात घालवला. तर त्या दिवशी रविवारी माझ्या पोटात अन्नाचा एक कणही नव्हता, अक्षरशः पाणीसुद्धा थांबलं नाही. दोन डॉक्टर चेंज केले पण एकाही डॉक्टरचा गुण आला नाही. त्याच्यानंतर सोमवारी मी दुसऱ्या परत अजून चांगल्या डॉक्टरकडे गेली, एम डींकडे गेली आणि मग तिथे मला सलाईन वगैरे चढवले त्यांनी, कारण की वीकनेस खूप होता आणि सलाईनमधून औषधं लावणं गरजेचं होतं, कारण की काय झालं होतं, गोळ्या खाऊन खाऊन आतड्यांना सूज आली होती, त्यामुळे मग आतड्यांना वगैरे सूज आली, मग अन्न पचनाचं कामच पूर्ण बंद झालं. मग आता ते म्हटलं खाऊ नका काहीच, खाल्लं तर तुम्हाला पचणार नाही, उलट्या होणार, लूज मोशन होणार, त्याच्यामुळे आपण सलाईनमधून तुम्हाला औषधं सोडूया. तर आज आहे सोमवार, ज्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवते. आणि मग मी पूर्ण सलाईनमधनं औषधं वगैरे सगळं चालू केलं आणि आज मला थोडंसं बरं वाटतंय. हे बघा, तर मला दोन तीन दिवस कंटिन्यू सलाईन लावायला सांगितलेले आहेत आणि फक्त लिक्विड घ्यायला सांगितलं आहे, म्हणजे जे काही नारळ पाणी आहे, ज्यूस आहे, सूप आहेत, बस. जे काही पचनक्रियेचं काम आहे ते पूर्ण म्हणजे म्हणतात ना बिघडलं आहे, त्याच्यामुळे खायला काहीच नाही सांगितलं आहे, फक्त लिक्विड घ्यायला सांगितलेले आहे, जेणेकरून पचनक्रियेवर जोर पडू नये म्हणून, कारण की आतड्यांना पूर्ण सूज आहे.
तर असं मी आली होती दोन दिवसाची सुट्टी छान अशी एन्जॉय करायला, पण इकडे येऊन अचानक असं झाल्यामुळे मग भारती गेली काल, मी नाही गेले. प्रथमचे ट्युशन चालू आहे त्यामुळे त्याला मी उद्या पाठवून देणार आहे आणि आमची ओळखीची गाडी आहे त्यांच्याबरोबर पाठवून देणार आहे. आणि मी मग मला जेव्हा आराम पडेल तेव्हा मी पूर्ण जाईन, कारण की माझे ट्रीटमेंट चालू आहे पूर्ण.
दोघी बाहेर काढल्या ना?
ती ट्रीटमेंट झाल्याशिवाय मला आता जाता येणार नाही. तर ते एम डी डॉक्टर आहेत ते जरा चांगले आहेत. तर असं सगळं आहे. त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ बनवला. त्या तो लास्ट व्हिडिओ मी शनिवारी बनवलेला, त्याच्यावर मी व्हिडिओज नाही बनवला, मी लगेच रविवारी आजारीच पडले. तर म्हटलं चला हा व्हिडिओचा एंड करायचा आहे, तर त्याच्यामध्ये सांगूया तुम्हाला काय काय झालं ते, आणि हा व्हिडिओसुद्धा एंड करूयात.
तुझे डॉक्टर दाखव एकदा. आमच्यासोबत चलती का उद्या माझ्यासोबत?
मम्मीचा कार्यक्रम चालू आहे टी व्हीला, त्याचा आवाज येतो आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते आणि बघते आता कधी व्हिडिओ बनवीन तेव्हा. तर चला बाय बाय.